महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वॉर्ड क्रमांक 10चे शाखा अध्यक्ष भूषण जाधव यांच्या पाठपुराव्याने व मार्गदर्शनाखाली आणि उपशाखा अध्यक्ष समीर विष्णू मेस्त्री यांच्या सतत पाठपुराव्याने RK नगर येथील रस्त्याचे काम, घन कचरा गोळा करण्याचे काम, पाण्याच्या पाईपलाईनचे दुरुस्तीचे काम, गटारे स्वच्छ करण्याचे काम पूर्णत्वास नेले. त्यात सर्व मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भरपूर प्रमाणात सहभाग घेतला होता. RK नगरच्या रहिवाशांच्या मागणीनुसार महाराष्ट्र नवनिर्माण सेना आता रस्त्यावर उतरली असून गरीब जनतेला जेवढं सहकार्य होईल तेवढे सहकार्य करण्यात उपलब्ध राहू असे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे वार्ड क्रमांक 10चे डॅशिंग शाखाध्यक्ष भूषण जाधव यांनी सांगितले. कुठलेही काम असो, मग ती कचऱ्याची समस्या किंवा रस्त्याचे काम, पाणी, लाईट अशा समस्यांसाठी आम्ही नेहमी तत्पर राहू. तसेच शाखा अध्यक्ष समीर मिस्त्री यांनीही होत असलेली विकास कामे स्वतः उभे राहून करून घेतली आहेत. तसेच प्रभागातल्या सर्व नागरिकांनी भूषण जाधव व समीर मिस्त्री यांचे आभार व्यक्त केले आणि महानगरपालिका प्रशासन आणि अधिकारी यांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कार्यकर्त्यांनी पालिका प्रशासनाचे आभार व्यक्त केले. रवींद्र जाधव, टिटवाळा.